नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना येथे आता नमोचा तिसरा हप्ता मिळालेला आहे, पण आता नमोचा चौथ्या हप्त्यासाठी शेतकरी आतुरतेने वाट बघत आहे. मित्रांनो, आता खरीपाची पेरणी होऊन बराचसा कालावधी झालेला आहे आणि शेतकऱ्यांना पैशाची खूप गरज आहे. तर या कालावधीमध्ये नमोचा चौथा हप्ता मिळालेला नाही, तर आता नमोचा चौथा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, याआधी आपण या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवीन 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 व्हिडिओ शेतकऱ्यांची माहिती या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दररोज मिळत राहतील. तर मित्रांनो, या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करून ठेवावे. तर मित्रांनो, चला आता बघूया नमोचा चौथा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतची अपडेट. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. Namo Shetkari yojana fourth installment date. नमस् नमस्कार शेतकरी मित्रांनो, अठरा जून दोन हजार चोवीसला पी एम किसानचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला, पण यासोबतच येणारा नमो शेतकरी महासंघ योजनेचा चौथा हप्ता अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तरी हा व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता किती तारखेला जमा होईल याची आपण माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, येथे सत्तावीस जूनपासून राज्यामध्ये पावसाळी अधिवेशन सुरू झाले आहे. या अधिवेशनात सरकारकडून नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी निधी मंजूर करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री चौथ्या हप्त्याची अधिकृत तारीख तारीख निश्चित करणार आहेत. अपेक्षा आहे की याच महिन्यात हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नमोचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात याच महिन्यात शेवटच्या तारखेच्या अंदाजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. तर मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून करून ठेवा. धन्यवाद.